नमस्कार मैत्रिणींना, नवीन दिवसाची नवीन सुरुवात तुम्हाला सगळ्यांना चांगली जावो. आणि आज सकाळी म्हटलं तर चला रांगोळी काढूया. सगळं अंगण वगैरे झाडलं आणि अर्थात काढणार आहे टिपक्यांची, पण फरक एवढाच की 5 बोटं मिळून मी काढणार आहे. पण आता बघूया, सुरुवात तर आजपासून करत आहे, कारण 5 बोटांनीसुद्धा काढायला जमली पाहिजे. तर टिपके अशा पद्धतीने मी घेतलेली आहे. तर रांगोळी कशी असणार आहे, पूर्ण रेषा रेषांची. आणि आता ही रांगोळी झालेली आहे, फक्त आता कडेनी ना मी फुलं हे एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा पद्धतीने लावत आहे. आणि बस त्या फुलांना कलर म्हणून मी पांढरीच रांगोळी टाकत आहे. तर ते उगीचच रंगवलं त्यानंतर असं वाटलं मला, कारण फारच बेकार दिसायला लागलं. नुसती फुलं काढली असते तर जमलं असतं, किंवा नसती काढली तरी जमलं असतं. तर असं आता असंच माणूस जरा शिकत चालत असतं आणि प्रत्येक माणूस काय परफेक्ट नसतोच, चुकत चुकतच शिकत असतं. आणि एकदम परफेक्ट बनून मी समोर येण्यापेक्षा मी शिकत शिकत चाललेली आहे. आणि तेही ह्या वयात काही हरकत नाही, कारण माणूस शेवटपर्यंत शिकतच असतो. चला आता ही रांगोळी माझी पूर्ण झालेली आहे. आणि
कोणती रांगोळी म्हणत असेल बरं याला, असा नवीन प्रकार काढलेला आहे मी. आणि फर्स्ट टाईम डायरेक्टच काढली, आधी प्रॅक्टिस पण नाही केली त्याच्यामुळे जरा. हाय, चला आता मी आली आहे किचनमध्ये आणि आज किती थंडी वाटत होती. तर जवळजवळ 8 दिवसापासून आई त्यांच्याकडे झोपायला जाते, थंडी पण आहे म्हणा. आणि आज तर मी इकडं झोपणार आहे, सवय नाही ना तिकडं झोप जागा बदल असल्यामुळं काय होतं की झोप येत नाही. आणि म्हटलं आज इकडं झोपू, पिल्लू पण राहतं ना त्याच्यामुळं. आणि आता सिम्पल भेंडीची भाजी बनवणार आहे, या टोमॅटो टाकून छान लागते म्हणून बनवणार आहे. एवढी सिम्पल, कांदा नाही टाकणार कारण ही भेंडी जी आहे ती माझ्यासाठी खूप होणार आहे. तर आता मी घेते, काय करणार आहे असं काही नाही.
कधी पण मी भेंडीची भाजी केली ना तर त्याच्यामध्ये जिरे मोहरी कधीच टाकत नाही, पण आता सध्या टाकू राहिलेली आहे, कारण म्हटलं बघावा कशी लागते. मी बरेच जणींच्या याच्यामध्ये बघितले आहे जिरे मोहरी टाकताना आणि छान लागली म्हणा. आणि आता मी त्यात टोमॅटो टाकले आणि मीठ पण टाकले.
आता हळद टाकली आणि आता लाल तिखट टाकत आहे. मस्तपैकी लाल तिखटाची मी बनवणार आहे ही भेंडीची भाजी. चला आता भेंडी टाकून देते मी, मस्त धुवून चिरलेली आहे छान. आणि मीठ पण टाकलं आता मी त्याच्या अगोदरच.
संध्याकाळपर्यंत ही भाजी मस्त होऊन जाईल, मला पुरून जाईल. तर अशा पद्धतीने ही मी भेंडीची भाजीचा आज माझा बेत आहे. आणि आता सकाळ तरी कुठं राहिली आहे, आता मस्त असं चांगलंच ऊन पडतंय, दिवसभर ऊन आणि संध्याकाळी रात्री थंडी, पहाटे पहाटे तर खूपच राहते. सकाळ उजडली आणि सकाळच्या वातावरणामध्ये आज थोडं काहीसं हलकं हलकं धुक्यासारखं आहे, म्हणजे असं धुरकट धुरकट दिसतंय. आता इथून पुढं तर थंडी वाढणार आणि धुकं तर बापरे विचारायला सोय नाही. तिकडून तांबडा फुटलेला आहे, मस्त आकाशात पूर्वीकडे लाली लाल झालेला आहे. आणि बघा पक्षी तर केव्हाच उठून गेले, उडूनही गेले आणि मी थोडीशी उशिराच उठ. हाय हॅलो नमस्कार. चला आजचा दुसरा दिवस, कालचा असाच दिवस गेला. बागामध्ये मला काम करायचं होतं, पण असं झालं आहे की आता रात्रीची लाईट असल्यामुळं दिवसभर काही पाणी नसतं आणि मग ते खूप कोरडं कोरडं होऊन गेलेलं आहे. म्हटलं थोडंसं पुन्हा माती व्यवस्थित लावून द्यावं. झाडं पण लावायची आहेत, पण असं आहे की त्याला पण जागा बघावं लागणार आहे, कारण नंतर मोठं झाल्यानंतर ती जरा त्याचा आकार पण वाढणारच आहे ना, त्या दृष्टीने आधीच विचार करावा लागणार आहे. आणि आमच्या इकडं तर भरपूर म्हणजे अहिल्यानगरमध्ये तर भरपूर वाघ सुटलेले आहे. कसं आहे, वाघाची संख्या पण खूप जास्त झाली, त्याच्यामुळे ना काय झालेलं आहे, वाघ आता जिकडं तिकडं असे दिवसा ढवळ्यासुद्धा दिसायला लागलेले आहेत. बरंच असं बातम्यामध्ये बघतोय आपण आणि दिसतंय ते. तर इकडं पण आहे म्हणा, पण इकडं पण आहे तसे, अहिल्यानगरमध्ये पण आहे आणि तसं इकडं आमच्या कोपरगाव भागामध्ये पण आहे तसेच. तर बातम्यामध्ये येतच असतं. चला आता मी काय करते, इथं पालक आणि शेपू चिरलेली आहे आणि आता याला उकडून घेते. आणि बघा ना आता लाईट पण नाही आहे, आता हे वाटायचं कसं असं चाललेलं आहे. तर आता बघूया. आणि आता लाईट पण नाही आहे त्याच्यामुळे मिक्सर पण बंद. तर आता याला प्रथम उकडून घेते आणि ही भाजी करणार आहे पालक आणि शेपू, म्हणजे पालक जास्त आहे आणि शेपू कमी आहे. तर आता बनवून घेते मी. आता हे पहा, इथं मस्त उकळी येऊन देते आणि याच्यामध्ये लसूण पण टाकलेलं आहे. आता छान उकळलं का जवळजवळ किती, आता जवळजवळ 10-15 मिनटं तर हे शिजायला टाईमच लागेल. आणि वरचं वरचं घेणार आहे, कारण काय होतं, पालक जी आहेत ना मी 5-6 वेळा धुतलेली आहे आणि जवळजवळ 1 तास हेच चालू होतं आणि त्याच्यानंतर चिरून घेतली. पण तरी पण असं वाटतं की उकळायला ठेवलेली आहे, त्याच्यात खालीसुद्धा माती बसू शकते. मग ते फक्त वरचं वरचं मी पाणी ते शिजलेला भाग आणि वरचं थोडंसं पाणी घेईन, म्हणजे मग ते खाली कचकच राहत नाही ना. हे पहा, आता मी इथे ना याच्यामध्ये ही जी पालक आहे ही शिजलेली चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता हे पाणी त्याचं वरचं वरचं घेणार आहे. इकडं मी तयारी केलेली आहे. आता काही वाटाघाटी न करता ही भाजी बनवणार आहे, कारण लाईट नाही. एरवी मी काय करते, हिरव्या मिरच्या आणि एरवी मी काय करते, मिरच्या आणि शेंगदाणे हे अगदी बारीक वाटून घेते आणि हे पण वाटून घेत असते त्याच्यामध्ये. पण आता असं आहे की लाईट नसल्यामुळं आता हे न वाटता न घाटता मी अगदी ही पालकाची भाजी अगदी काही तामझाम न करता सिंपल पद्धतीने बनवत आहे. चला आता मी गॅस पेटवलेला आहे आणि इकडं तयारी काही केलेली आहे. आता यामध्ये मी तेल टाकत आहे. आता लसूण तर याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे मी लसूण काही आता टाकणार नाही आहे वरती फोडणीला. तर पहिल्यांदा डायरेक्ट मी आता हे जे चिरलेले टोमॅटो आहे ते टाकून देते. टोमॅटो मऊसूत होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकत आहे. आता हे जे टोमॅटो आहे अगदी छानपैकी बघा चिरून मी आता ह्या तेलामध्ये अशी छान परतून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं तर अगदी पेस्टसारखंच झालेलं आहे, बरंचसं म्हणजे असं मिक्स झालेलं आहे असं. तर मिक्सरमध्ये मला वाटायची गरज पडली नाही, बारीक करायची गरज पडली नाही. आता याच्यानंतर काय करते मी, यानंतर लाल मसाला टाकलेला आहे, हळद, थोडंसं धना पावडर टाकली, टाकत नाही मी कधी पण टाकली आता चला काहीतरी. आता ह्यामध्येच मी काय करणार आहे, थोडेसे शेंगदाणे घेते परतून आणि बाकीचं वाटलं तर वरून टाकणार आहे. म्हणजे काय होईल, परतून जाते हे. हे थोडे शेंगदाणे हे कच्चेच कुटलेली होती ना त्यामुळं. आता मिठाचा अंदाज मी काय करणार आहे, प्रमाणात टाकणार आहे, कारण मी ज्यावेळेस टोमॅटो परतत होते त्यावेळेसच मीठ टाकून दिलेलं होतं. आता झालेलं आहे, परतलेलं आहे. आता हे मी यामध्ये जो पालक आहे तो पालक मी यामध्ये मस्त मिसळून घेणार आहे घोळून. हे बा, अशी भाजीसुद्धा खूप छान लागते बरं का, कोरडी कोरडी भरभरीत अशी छान लागते. जर पातळ करायची असेल तर थोडंसं पाणी टाकू शकतो. आता याच्यामध्ये मी थोडंसं काय करणार आहे, बेसन टाकणार आहे, बेसन पीठ. तर हा लाल मसाला आहे ना, तो चमचा, मसाल्याचा चमचाच मी टाकत आहे, अगदी 2 चमचे टाकणार आहे, कारण खूप काही घट्ट पण नको आहे मला.
जर आणखीन घट्ट हवं असेल तर आपण याच्यामध्ये कांदा पण चिरून टाकू शकतो. तर बघा आता बेसन पण मी काय करते, असं हा हे जे तेल आहे ना हे याच्यामध्ये मस्त असं परतून जाईल. आता एवढं काय मला पाणी नको आहे म्हणून मग एवढं काय मला पातळ भाजी नको आहे म्हणून मी आता थोडंसं पाणी टाकणार आहे. बघा काही वाटण घाटण लाईट जर नसेल आणि <laughs> वाटायचा जर असा प्रश्न असेल आणि पालकाची भाजी करायची असेल तर या पद्धतीने सुद्धा आपण बनवू शकतो. काही यामध्ये मी आता काहीतरी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण मी आधी थोडंसं टाकलेलं होतं. आणि आता काही नाही, याला तर एक उकळी येऊन देते आणि बंद करून टाकते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? अगदी म्हणजे लाईट नसताना जर अशा वेळेस लाईट नसताना अशा वेळेस म्हणजे लाईट नसताना मिक्सर आपला नाही आहे, बंद आहे आणि पाटावरवटा तर तसा आहे पण तो आकाच्या तिकडे मग तिकडे लांब जाण्यापेक्षा मग मी अशा पद्धतीने करून घेतलेली आहे भाजी. आणि ही ॲडजस्टमेंट तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. तर आता भाजी झालेली आहे, टेस्ट पण अगदी मस्त झालेली आहे. आपण बाजरीच्या भाकरीबरोबर तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकर किंवा चपातीबरोबर ही भाजी आपण खाऊ शकतो. तर चला आता गॅस बंद करते मी. चला संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे. मी आली तर पिल्लू पण आलं. ए गुरकत हे आमचं नाही आहे, पण मग आमच्या पिल्लांवर गुरकत. ये मा बच्चू, ये ये. अक्का आली आहे,
आली बाई ते काय आता मातीचं काढी.
अक्का आली आहे आणि ओटा बनवत आहे
ओठाने खड्डा पडलाय.
तिच्या रांगोळीसाठी. कसं बनवणार? नुसतं असं सारवणार आहे का? का ग लेप?
शेत बुजवणार खड्डा, चोपडा करणार.
अच्छा, घ्यावा चांगला एक फरची बिरची बसूनच मग काय असं.
फरशा बसवायचं.
आणि रांगोळीसाठी अशी काळी काळी फरची बसवायची अशी थोडीशी. हे मी आणलेलं झाड बघा किती मस्त झालेलं आहे. आणि किती 2-3 दिले होते तेव्हा तर मस्त दिसतं हे असं दोन रंगामधलं पानांचं पानांचं असं असं फिरवल्यावर असं. पण याच्यामध्ये बघत जा बरं का, काही जाऊन बस नाही. <laughs> कमी कमी करायचं, काही सांगता येत नाही, इतकं दाट झालेलं आहे. आणि मनी प्लांट चाललाय असा वाढत वाढत वरती.
इथं इथं करती.
चला आता अक्काचा रांगोळीसाठी ओटा तयार हो राहिलेला आहे, म्हणजे लेप करून देत आहे, अगदी प्लेन होऊन जाईन आणि उद्या मस्तपैकी यावर रांगोळी रेखाटली जाईन. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण उद्या.